आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय रेल्वे स्टेशन अहिल्यानगर येथे लहुजी साळवे जयंती समितीच्या वतीने वस्ताद लहुजी साळवे पुण्यतिथी व छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. वस्ताद लहुजी साळवे जयंती समितीचे अध्यक्ष श्री रामभाऊ सकट व श्री पंडित खुडे यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप केले. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक श्री विजयदादा गव्हाळे, श्री निलेश बांगरे, श्री दत्ता खैरे, श्री सतीश खैरे, श्री भागवत कुरधने, श्री अनिल झिरपे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुनील लांडगे, श्री भाऊसाहेब चौधरी, श्री दादा पेटारे आणि सौ अनिता सकट, सौ सीमा ठोकळे, सौ मनीषा पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय घिगे तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती मेघना गावडे तर कार्यक्रमाचे आभार श्री मनीषा गिरमकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी शबनम सय्यद यांनी मोलाचे योगदान दिले.
यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाबासाहेब आंबेडकर चार नंबर शाळा रेल्वे स्टेशन इथं थोडा कार्यक्रम आयोजित केलेला आम्ही. अ, वही वही पेन व खाऊ वाटप लहान मुलांसाठी असाच कार्यक्रम मागच्या वर्षी पण आम्ही केला होता आणि त्याच याच्यावर आम्ही दरवर्षी जोपर्यंत आहे तोपर्यंत दरवर्षी हा कार्यक्रम चालू ठेवणार आहेत. त्या वतीने सगळ्यांना माझी एकच नम्र विनंती की सगळ्यांनी थोडंफार हातभार लावला तर ही गरीब लोकांची शाळा आहे, इथं गरीब लोकांचे मुलं शिकतात, त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं हीच माझी नम्र विनंती.
सतरा फेब्रुवारी रोजी राघोजी अ, लहुजी राघोजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही शाळेमध्ये शालेय वही, पेन व खाऊ वाटप केला. आम्हाला प्रामुख्याने सतीश शेठ खैरे यांचा पण वाढदिवस होता काल, तर त्यांनी एक आर्थिक मदत, भागवत शेठ असतील, मामा असतील, दादा पेटरे असतील, इतर मान्यवर यांनी सर्वजणांनी आम्हाला जी काही मदत केली त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि इथून पुढेही त्यांनी आम्हाला अशीच मदत करावी. कुठलंही काम करताना एकट्याला जरा थकवा जाणवतो, पण जेव्हा सर्वजण मिळून एक वजं उचलतात तेव्हा ते वजं वाटत नाही. मग यांनी पुढेही मला अशीच मदत करत राहावा. मी दोन शब्द इथं बोलून थांबवतो.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख.